संविधान करते भारतरत्न परमपूज्य डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर आणि ज्यांनी मराठीचा ध्यास दिला आणि आम्हाला श्वास दिला ते वंदनीय हिंदू हृदय सम्राट शिवसेना प्रमुख श्रीमान बाळासाहेब ठाकरे यांना अभिवादन करतो. कारण ही दैवत विसरलं का सगळं विसरलं जातं असं माझं मत आहे ठाम. आणि ही महाराष्ट्राची दैवत आहेत, त्याला शाहू फुले अजूनही जोडता येतं. ही सगळी जणं महाराष्ट्राची दैवत आहेत. त्यांनी जी मूलभूत विचार मांडले त्या विचाराला अनुसरून आपण पुढे जातोय का असा प्रश्न निर्माण होतो. आणि म्हणून खास करून दीपक पवार यांचं मनापासून अभिनंदन करतो. तुम्ही ज्या पद्धतीनं आपण पाठपुरावा करता मराठी अभ्यास केंद्राच्या माध्यमातून, त्याची मला जाण आहे आणि म्हणून मी जाणीवपूर्वक आज या कार्यक्रमाला उपस्थित राहिलो. आणि या कार्यक्रमात आत्तापर्यंत ज्यांनी आपलं मनोगत व्यक्त केलं ते आदरणीय शिवसेनेचे नेते, ज्येष्ठ नेते, माजी मंत्री सुभाष देसाई साहेब, सन्माननीय सामंत, सन्माननीय पानसे पानसे सर, सन्माननीय परब सर, अजून बोलणारे चिन्मयी सुमित, प्रभाकर नारकर, अभ्यंकर, शिंदे, हेमंत कुमार आणि उपस्थित मराठीबद्दल कळवळा असलेल्या माझ्या बांधवांनो, भगिनींनो आणि मातांनो, खरं तर मी लोकसभेत गेल्यानंतर त्याच्या पूर्वीचे माझे दोन तीन अनुभव जाणीवपूर्वक सांगतो, म्हणजे कसं असायला पाहिजे आपण. तुम्ही सगळ्यांनी मेंदूबद्दल सांगितलं, त्या मेंदूला झिंझिणे आल्या सध्या, एवढे आलेत की विचारू नका की काय नक्की आपण करतोय आणि आपण कुठं जातोय भाऊ. मी जेव्हा माझं शिक्षण विचारात घेतलं, मागे पळून पाहिलं तर मी जुन्या अकरावीचा विद्यार्थी. आमच्या वेळेला पाचवीपर्यंत इंग्रजी पण नव्हतं बरं का, हिंदी तर सोडा, इंग्रजीही नव्हतं. मराठी माध्यमात शिकत होतो, महापालिकेच्या शाळेत शिकणारा विद्यार्थी आहे मी, शिकलेला विद्यार्थी आहे मी. आणि पाचवीपर्यंत मराठी, पाचवीला एबीसीडी सुरू झाली आमची. आणि मग आठवीला नंतर हिंदी जोडलं गेलं थोडं, हिंदीवर ह्या भाषा आमच्या आल्या. पण म्हणून काय आम्ही अपंग नाही झालो. कारण माझं मुळात म्हणणं असं की मातृभाषेचं प्राधान्य असायला, मी जेव्हा सभागृहात सुद्धा बोललो तेव्हा मला कर्नाटकातल्या काही लोकांनी विरोध केला, कारण ते बेळगाव, कारवार, निपाणी, भालकी, बिदरचा प्रश्न होता. तिथे मराठी मराठी भाषिकांवर जो अन्याय होतो त्यांच्या भाषेत बोलल्यानंतर किंवा तिथल्या शाळा कशा बंद पाडल्या कर्नाटकच्या सरकारनं, त्यावर मी बोलताना असं म्हटलं होतं की मराठी भाषा मातृभाषा ज्याला येत नाही त्याचं मुळात मातेशी नातं तुटतं, आणि मातेशी नातं तुटलं की मातीशी पण नातं तुटतं, आणि मातीशी तुटलं की देशाशी आपोआप तुटत राहतं ते. त्यामुळे ही सगळी जी पिढी उभी राहते ती इंग्रजाळलेली पिढी, सोशल मीडिया, समाज माध्यमांवर उभी राहणारी पिढी आहे. आणि म्हणून आमच्या शिक्षणानंतर मी जेव्हा एक करता करता नोकरीला लागलो, सर तुम्हाला सांगतो, मुणगेकर सर आणि प्रताप आसबे सर, तुमचं नाव घ्यायला राहिलं होते, माझी खरं तर गुरुमंडळी खाली बसली.
तर मी ट्रेनिंगला गेलो पानसे सर, मी मद्रासला होतो आणि टेलिकॉम मधल्या ट्रेनिंगला गेल्यानंतर तिथं गेलो तेव्हा हे चॅनल ते आता जे आहेत ते तेव्हा सुरू नव्हते, फक्त देशाचं चॅनल होतं. आणि त्या चॅनलवर आपल्याकडे त्यावेळेला प्रादेशिक बातम्या असायच्या आठ वाजता, नऊ वाजता राष्ट्रीय हिंदीत असायच्या आणि दहा वाजता इंग्रजीमध्ये बातम्या असायच्या. तमिळनाडूमध्ये माझ्या ट्रेनिंग सेंटरमध्ये आम्ही विद्यार्थी जरी प्रोफेशन शिक नोकरीत असलो तरी सुद्धा कॉलेजसारखं होतं ते, जवळजवळ दीड वर्षाचं ट्रेनिंग होतं माझं. आणि आठ वाजता तमिळ भाषेत बातम्या यायच्या, नऊला हिंदीत बातम्या नव्हत्या, नऊला परत तमिळ भाषेत बातम्या यायच्या आणि दहाला इंग्रजीमध्ये बातम्या. आणि इतका कडवटपणा जेवायचं तेव्हा प्रत्येक क्षणी मला वंदनीय शिवसेना प्रमुख आठवायचे, त्यांचं वाक्यही आठवायचं, दाक्षिणात्यांची जात्यंत प्रांतीयता, ते असे म्हणे मुस्लिमांची धर्मांधता, ज्यांची ख्रिश्चनांची जातीयता आणि दाक्षिणात्यांची प्रांतीयता, ती प्रांतीयताच आम्ही विसरलो. ती प्रांतीयता तिथे गेल्यानंतर ते अनुभव घेत असताना अधिक कडवट शिवसैनिक होत गेला माझा, की हो माझ्या मराठीसाठी शिवसेना लढते. आताचा विषय राजकीय सोडून द्या, ते काय चाललंय ते तुम्हाला सांगण्याची गरज नाहीये. मग ती शिवसेना जी वंदनीय शिवसेना प्रमाणे मराठी माणसासाठी काढली, मराठी भाषा, मराठी संस्कृती, मराठी अस्मिता, मराठी माणूस, त्याच्या उत्कर्षासाठी लढणारी शिवसेना, तेव्हा मराठी माणसं आपली आंधळेपणानं मी हा शब्द वापरतो, आत्ता जशी अंध बघतायत तशी तेव्हा ती नव्हती, आजही ती नाहीत, ती मात्र तिथं तेव्हा उभी नाही राहिली. जो कडवटपणा मी तामिळनाडूत अनुभवला, म्हणजे तेथूनच्या जयललिताच्या अगोदरचा सुद्धा रामारावांचा पण काळ मी त्यावेळेला पाहिलेला, त्याचं पाहिलेलं आहे. तर तो जो काळ पाहिला मी तेव्हा तमिळीयन माणसं कशी वागतात आणि इतक्या भाषेचा अभिमान त्यांना. म्हणजे हिंदी येत नाही का, हिंदी समजत नाही का? तुम्ही आजही लोकसभेत बघा, कानाला सगळे जेव्हा हिंदीत भाषण करतात तेव्हा तामिळांचे चाळीस एक लोकसभा खासदार आहेत, ते सगळे कानाला माईक लावून बस, इयरफोन लावून बसतात आणि ऐकत असतात आणि भाषा त्यांचं भाषा भाषांतर सुरू असतं. हा मराठीचा कडवटपणा आपल्याकडे दिसतो का, हा खरा प्रश्न आहे. आता आदरणीय सुभाष देसाई साहेबांनी सांगितले ना की आपल्याला ज्या काही भूमिका राज्य सरकार म्हणून घ्यायच्या होत्या त्यांनी घेतल्या, आता त्या कायद्याला स्थगिती दिली. इथे बसलेल्यांना सुद्धा माहिती नसेल दादा, आजही आजही मी सांगतो तुम्हाला, त्याला स्थगिती दिली. ही माहिती इथल्या म्हणजे शाळेमध्ये बारावी पर्यंत मराठी भाषा शिकवलीच गेली पाहिजे. कारण आमची सगळी माणसं आता आमच्याकडे जेव्हा येतात, अगदी माझ्या घरातली मोलकरीण सुद्धा सांगते, तेव्हा ती सांगते माझ्या मुलाला इंग्रजी शाळेत ऍडमिशन दे. आणि सगळ्यांना इंग्रजी शाळेत ऍडमिशन हवंय. मला मान्य आहे ना, कुसुमाग्रज सुद्धा म्हणाले ते की इंग्रजी जगाची ज्ञानभाषेची खिडकी आहे, घर नाही ना, घर माझी मराठी आहे.
ते घर विसरतोय आणि खिडकीवर अधिक लक्ष आहे आमचं. आणि यातनं आपल्याला एक लक्षात येईल की मराठी मुलं, तुम्ही सांगितलं ना, आताही मी बघतो म्हणजे गाड्यावर लिहिलेले असतात त्याचे आशीर्वाद त्याचे आशीर्वाद, तो रफार कुठे लिहावा हेच कळत नाही. आशीर्वाद शब्दाचा रफार कुठे लिहावा हे सुद्धा ज्यांना कळत नाही, आशीर्वाद लिहितात ते. आणि अशी मराठी भाषेची अवहेलना होत असताना आपण मात्र याकडे कशा पद्धतीने बघतो. राज्यकर्त्यांचा अनुभव जेव्हा येतो मला, लोकसभेमध्ये उभा राहतो तेव्हा मला आज अभिजात भाषा हा विषय आला मराठी. साहेब दहा वर्ष लढलो, दहा वर्ष सुमित्रा महाजन आमच्या अध्यक्ष असताना सुद्धा मला खाजगीत बोलायच्या, अरविंद खूप चांगलं बोलतो, जे आवश्यक आहे. म्हटलं आपलं सरकार आहे ना, आम्ही तर युतीत होतो त्यांच्यासोबत. मराठी भाषेला अभिजात भाषेचा दर्जा द्या यासाठी टाहो फोडावा लागला मला. राजनाथ सिंगांनी नाव घेऊन सांगतो मला, अरे ऐसा आप मागे तो भोजपुरी भी मागते. मग तुम्ही बरोबर उल्लेख केला मग परब साहेब, ती भाषा हिंदी कशातनं निर्माण झाली, या सगळ्या बोली भाषेतून निर्माण झालेली भाषा आहे. मी कर्नाटकात जेव्हा गेलो तेव्हा विवेकानंदांच्या स्मारकावर गेलो होतो आणि म्हटलं त्या स्मारकावर पाहिलं तर सगळं इंग्रजी आणि कन्नडमध्ये लिहिलेलं होतं. मी सहज म्हटलं ह्याला खोडीने विचारूया, अरे बाबा देशातली माणसं इथं येतात, त्यांना विवेकानंदांबद्दल जर काय पाहायचं असेल, समजत असेल, ऐकायचं वाचायचं असेल तर तुम्ही इंग्रजी आणि कन्नडमध्ये लिहिलंय, हिंदीत का लिहिता नाही लिहित नाही? मला फटकन उत्तर दिलं, हे हिंदी ओके भाषा आहे, is it a language, why we should write it. हे दक्षिण दक्षिण आणि उत्तर अशी सीमा देशाची आता दुभंगते काय असं वाटत राहतं. आणि म्हणून मला आदरणीय उद्धवजींचा खास, पवारसाहेब तुम्ही विसरला असाल का, त्याची आठवण असेल तुमच्या, विसरू शकत नाही तुम्ही. आदरणीय उद्धवजी ठाकरे मुख्यमंत्री झाल्यानंतर जे दोन निर्णय त्यांच्या काळात झाले ते आदरणीय सुभाष देसाई साहेब मंत्री होते, भाषा मंत्री, उद्धवजी ठाकरे मुख्यमंत्री होते. मराठी भाषिकांच्या संदर्भात सुद्धा जे पुस्तक आपण काढलं त्या बेळगाव कारवार सीमा प्रश्नासंदर्भात सुद्धा पहिला मुख्यमंत्री असे की ज्यांनी त्या सीमा प्रश्नाबद्दल निव्वळ औपचारिकता असते. आमचं लोक विधानसभेचं अधिवेशन असलं की त्या अधिवेशनामध्ये राज्यपालांचं अभिभाषण आणि त्या राज्यपालांच्या अभिभाषणातला शेवटचा मुद्दा असतो बेळगाव कारवार निपाणी भालकी विदर्भ संयुक्त महाराष्ट्र झालं पाहिजे, यासाठी महाराष्ट्र शासन कटिबद्ध आहे. पुढं करता काय तुमचं डबल इंजिन आहे ना, मग मग ते डबल इंजिन गप्प काय? मग मराठी भाषिकांवर अन्याय करणार रेशीम बागेतलं कोण नाही आलं ते आता हे लक्षात घेतलं तर तुमच्या लक्षात येईल यांना हे का हवंय, हे लक्षात घ्या. साहेब मी स्पष्टपणे सांगतो, यांचा कुठलाही निर्णय हा कधीच राष्ट्रीय सुद्धा नसतो आणि सामाजिकही नसतो, तो फक्त राजकीय आणि राजकीय राजकीय असतो. तुम्ही पहा कुठलाही निर्णय घेतलेला असेल तो तो निर्णय का तर दक्षिणेमध्ये यांना घुसता येत नाहीये, भाषेची अडचण येते सगळीकडे. एकदा ही हिंदी भाषा घुसली का मग तिकडे घुसायला मोकळे झाले. आणि इकडे तर काय आनंदी आनंदच आहे. आम्ही सर्व समावेशक असे आहोत. मराठी माणूस कसा आहे, सर्व समावेशक, सगळ्यांना सांभाळून घेणारा, सामावून घेणारा माणूस आहे. त्या सामावण्यामध्ये आमच्याकडे बॉलिवूड आहे.
आम्ही सगळे हिंदी चित्रपट बघणारे लोक आहोत आणि मग नाटकापेक्षा सिनेमा पाहणारे आहोत. घराघरात हिंदी आहे. आमची मुलं सुद्धा त्या हिंदी गाण्यावर नाचत असतात, ठुमके देत असतात, त्यांना तोंडपाठ असतात गाणी. हिंदी शिकवण्याचीच गरज नाही आम्हाला. आम्ही भाजीवालीकडे गेलो तरी असं विचारत नाही, ही भाजी कशी किलो आहे असे नाही विचारत, हे भाजी कैसा किलो आहे. परत भाजीच वापरतो बरं का, सब्जी नाही बोलत आम्ही, हे भाजी कैसा किलो आहे. म्हणजे हे आमच्याकडे येतच आहे ना. आम्ही सर्वसमावेशक, तुम्ही आमच्या महाराष्ट्रात का आमच्यावर दबाव टाकता? आम्ही सातत्यानं आम्ही तिला मावशी म्हणालो. मराठी भाषा आमची आई आहे, हिंदी आमची मावशी आहे. मग ती मावशी आता आईची भूमिका घेणार? मावशी मावशीच आहे. म्हणून तिने जर आईच्या भूमिकेत यायचं ठरवलं तर मराठी माणूस शांत बसतो का आपला? आणि मला आश्चर्य वाटतं की ते राजकीय बोलताना सुद्धा हा त्यांचा मूळ हेतू आहे. स्वार्थ एवढाच आहे की फक्त आम्हाला घुसता आलं पाहिजे, आम्हाला सत्ता पाहिजे. नपेक्षा टाळूवरचं लोणी खाताना आम्ही माणसं मिली तरी आम्ही निवडणुकांच्या प्रचारात दंग असतो. मराठी माणूस म्हणून तुम्ही जे बुद्धिवादी इथं बसलेले आहात माणसं, त्यांना माझं प्रज्ञावंत आहात तुम्ही सगळेजण, मला तुमच्या प्रज्ञेला आव्हान आहे. आमची प्रज्ञा लेखणीतनं येत नाही, ती तिथनं स्फोटकपणे बोलत नाही, ती व्यासपीठावर बोलत नाही, बाहेर बोलत नाही. एखादा दीपक पवार धडपडत राहतो. आम्ही तर करणारच. आमचा जन्म घेतला याची कारण आहे, जडबुड उद्धार आया. आमचा जन्म त्यासाठी झाला, मराठी माणसासाठी, मराठी भाषा, मराठी संस्कृती. ते बालमन तुम्ही जे सांगितलं त्या बालमनामध्ये तुम्ही लक्षात घेतलं पाहिजे की त्या बालमनामध्ये आमच्यावर संस्कार झाला. सहासष्टला शिवसेना आली, अडसष्टला मी एस एस सी झालो. त्या आंदोलनामध्ये पहिला भाग घेतला आम्ही त्यावेळेला. आणि म्हणून मी तुमच्यासोबत थोडक्यात एवढंच सांगतो की मराठी भाषेचा आपण सर्वजण निव्वळ मराठी भाषा म्हणून नका विचार करू. मराठी भाषेचं राज्य आहे, भाषिकांचं राज्य आहे. छत्रपती शिवरायांनी हिला राज्यभाषेचा दर्जा तेव्हा दिला जेव्हा मराठीवर आक्रमण होतं ना, म्हणजे जसे उद्योग इथून पळवले जातात तेव्हा मात्र आपण जो उद्योग आहेत, मस्त एक शब्द कुणीतरी वापरला लागता, ती उद्योगाची भाषा नाही, ती ज्ञानभाषा नाही, ती भाषा आमच्यावर लादली जाते. आपण तेव्हा गप्प का बसतो? आमच्याकडे मराठी माणसाला हाऊसिंग सोसायटीत प्रवेश मिळणार नाही तेव्हा गप्प का बसतो? एवढ्या मोठ्या मोठ्या जाहिराती लागतात, त्या जाहिरातीमध्ये त्यांचे बोर्ड लागतात, इथं असं अशा विशिष्ट समाजाचं मंदिर असणार आहे, इतरांची मंदिरं का नाहीत? याचा अर्थ इतरांना प्रवेश नाही. मराठी भाषा नाही, आम्ही मराठी आता नाही, आप मराठी दुसरी भाषा में बोलो, असं सांगण्याचं धाडस जेव्हा होतं तेव्हा मग निश्चितपणे आपल्याला अंतर्मुख व्हावं लागेल. आणि म्हणून मी जाता आता एक मला माझ्या चौथीत असलेला एक कविता आठवली मला साहेब, मला ती तेव्हा किती कळली मला माहिती नाही, म्हणजे आज जास्त कळते. आत्ता जेव्हा मुंबईचा हा सगळा न्यूयॉर्क सारख्या सगळ्या टोलेजंग इमारती उभ्या राहत आहेत, तेव्हा एक कविता मला चौथीत होती असेल कदाचित, ती तुम्ही आत्मसात म्हणता ना, ते आत्मसात आहे. आम्हाला आत्मसात करता येतं पण आत्मभान बाळगता येत नाही. आणि आत्मभान नाही बाळगलं का मग भानच राहत नाही की नक्की काय करायचंय ते. उभे भवती प्रासाद गगनभेदी, उभे भवती प्रासाद गगनभेदी, पदी लोकांची होय दाट गर्दी, प्रभा दीपांची फुले अंतराळी, दौलतीची नित चालते दिवाळी, कोपऱ्यात गुणगुणत अनअभंग, उभा केव्हाचा एक तो अपंग. कोपऱ्यात गुणगुणत अनअभंग तो मराठी माणूस, त्याला कोपऱ्यात टाकलं जाणार आहे. आणि विसरू नका, त्यांचं मुंबईवरचं लक्ष हे वेगळंच आहे, रेशीम बागेचा अजेंडा वेगळा आहे. आम्ही जेव्हा बोलतो तेव्हा असं वाटतं आली इलेक्शन का बोलतात, नाही, तुमची वक्रदृष्टी आजही आहे. आणि म्हणून मराठी भाषिकांनी मराठी भाषेची चळवळ म्हणजे माझ्या आईची चळवळ आहे, ती माझ्या मातृभाषेची चळवळ आहे, ती माझ्या अस्मितेची चळवळ आहे, ती मराठी माणसाची चळवळ आहे, ती मराठी जनतेची मराठी राज्याची चळवळ आहे, असं समजून उभं राहिलं पाहिजे. त्यासाठी हा हिंदीचा सक्तीचा जो काही निर्णय आहे तो आम्ही बाजूला तो छान देसाई साहेब म्हणाले, शासन निर्णय का निर्गमित होत नाही, तो शासन निर्णयच निर्गमित व्हायला हवा. त्यासाठी आपण सगळ्यांनी प्रयत्न करूया. शिवसेना म्हणून त्यांनी भूमिका मांडलीच आहे, पण एक शिवसैनिक म्हणून तिथं तुमच्या सोबत असेल. आगे बढ़ो, हम तुम्हारे पीछे नहीं है, हम तुम्हारे साथ रहेंगे, असं शब्द देऊन आपली रजा घेतो. जय हिंद, जय महाराष्ट्र, धन्यवाद.